संपूर्ण देशात भाजपाला उभा आडवा सोलून काढत असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे नरेंद्र मोदी जर छप्पन इंच वाले आहेत तर ईडी सी बी आय निवडणूक आयोगाच्या वतीने निवडणूक का लढतात भाजप जर चारशे जागा सहज जिंकणार आहे तर नितीश कुमार कशाला पाहिजे होते त्यानंतर महाराष्ट्रात अजित पवार कशासाठी भाजपाला पाहिजे होते आता ठाकरेंच्या आमदारांना ईडी लावून पुन्हा सोबत या असा संदेश उद्धव ठाकरेंना द्यायची गरज काय आहे याचा अर्थ भाजपाच्या बुडाखालची वाळू सरकली आहे मला एक कळत नाही एक गोष्ट लक्षात घ्या विरोधकांमध्ये जर पॉवरच नव्हती विरोधकांमध्ये जर दमच नव्हता चारशे पार हे छप्पन इंच छातीचे चारशे पार असेच जर जाणार होते चारशे पार तर मग कशासाठी तुम्हाला नितीश बाबू पाहिजे होते या गोष्टीचं अजूनही उत्तर दिलं नाही कशासाठी जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये देखील विचार करा महाराष्ट्रामध्ये देखील जर तुम्हाला एवढा मोठा भरघोस असा प्रतिसाद आहे तर मग कशाला तुम्हाला अजित पवार पाहिजे होते या भारतीय जनता पक्षाची बुडाखालची वाळू सरकलीये पायाखालची नाही बुडाखालची देखील वाळू सरकली भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये जराही स्थान मिळणार नाहीये भविष्यामध्ये जर एवढं ज्यांना स्थान मिळण्याची यांना जर एवढीच गॅरंटी असती ना शिवसैनिकांना लक्षात घ्या जर एवढी त्यांना गॅरंटी असती तर ह्यांनी आता लागलीच महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या सर्वप्रथम निवडणुका लावल्या असत्या महानगरपालिकेच्या कारण एक गोष्ट लक्षात घ्या शिवसैनिकांनो मुंबई महानगरपालिका असेल ठाणे महानगरपालिका असेल कल्याण डोंबिवली महानगरपालिका असतील आणि पुणे महानगरपालिका असेल या चार महानगरपालिका फक्त मी घेतोय चार या चारही महानगरपालिकांचं जर बजेट एकत्र केलं ना बजेट तर देशातली जवळपास सात ते आठ महत्वाची छोटी राज्य यांचं बजेटपेक्षाही पेक्षाही जास्त बजेट तयार होत मी सात ते आठ ईशान्येची राज्य सोडूनच द्या अगदी हिमाचल प्रदेशापासून मी सांगतो तुम्हाला हिमाचल तु तु असेल दिल्ली असेल पंजाब असेल या राज्यांपेक्षाही जास्त मोठं बजेट फक्त ह्या चार महानगरपालिकेचं महाराष्ट्रातलं होतं एवढ्या मोठ्या महानगरपालिकेना महापौरा वाचून बसविणं हे भारतीय जनता पक्षाला शक्य नव्हतं पण त्यांना कळतय त्यांना कळत काहीच शक्य होणार नाही त्यामुळे मुंबई महानगरपालिकांसारख्या महापालिकांच्या निवडणुका लावू शकत नाहीत याच्यातूनच यांच्या छप्पन इंचाची छाती तुम्हाला सर्वांना दिसत असेल महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा असा अवलिया व्यक्ती तयार आहे की या सगळ्या सिस्टीमला उभ्या भारतीय जनता पक्षाला जर उभा आडवा कोणी छेदत असेल उभा आडवा कोणी कापून काढत असेल सोलून काढत असेल तर महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला फक्त एकच नाव आहे ते आहे श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्या व्यतिरिक्त कोणीच नेता उभ्या देशामध्ये इतका थेट इतकी थेट पद्धतीने मोदींवर टीका करताय असा कोणताही नेता मला सध्याच्या घडीला तरी महाराष्ट्रात काय उभ्या देशात दिसत नाही उद्धव साहेबांनी एक वाक्य वापरलं मोदींच्या लाटा सुनाम्यांमध्ये देखील सगळ्यात आधी तर आपले गीते साहेब होते पण नंतरच्या काळात म्हणजे एकोणीसशे निवडणुकींचा उल्लेख करतायत ते लाटा सुनाम्यांच्या काळात देखील त्यावेळेस देखील रायगडच्या जनतेने विरोधी माणसं निवडली विरोधात मतदान केलं यांच्या लाटा सुनाम्यांच्या विरोधात जाऊन मतदान केलं मतदाराने लाटेच्या विरोधात मतदान केलं ही रायगडच्या भूमीची खासियत आहे ती तशी आलेली आहे तुम्हाला पिढीजात आलेली आहे ही आहे की ह्या सगळ्या दिल्लीश्वरांच्या विरोधात उभं राहायची अनु, अनु रायगडकरांना मिळाली मी आज तुम्हाला त्या एका सभेने काय फरक पडला हे मात्र सांगण्यासाठी सा इथे आलोय ती एक सभा रायगडातली एक सभा झाली आणि काय झालं माहितीये तुम्हाला रायगडातल्या जवळपास सात जागा सात विधानसभेच्या जागा उद्धव साहेबांनी आजच निवडून आणल्या सात विधानसभेच्या जागा त्या सात पैकी सहा जागांची मी इथे लाईव्ह तुमच्या समोर नावं घेतो रायगडाच्या आणि रायगडाच्या आसपास रायगड विधानसभा असेल रायगड लोकसभा असेल आणि मावळ लोकसभा असेल यांच्यातल्या सात जागा कुठल्या तुम्हाला सांगतो सगळ्यात पहिली जागा ती म्हणजे उरण सुरुवातच करायची उरणपासून उरण मध्ये बघा शेवटी आपण इंडियाचा भाग आहोत आपल्या सोबत शेतकरी कामगार पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा सा पक्ष असेल आपण शिवसेना म्हणून आहोत काँग्रेस असेल आणि इतर छोटे मोठे पक्ष या सगळ्यांमध्ये या दोन जिल्ह्यांसाठी मी सांगतोय विशेषतः मावळ जिल्ह्या म्हणण्यापेक्षा लोकसभांसाठी मावळ लोकसभा आणि रायगड लोकसभा यांच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व फार मोठ्या प्रमाणात आहे शेतकरी कामगार पक्ष हा स्ट्रॉंग आहे संबंध रायगड जिल्ह्यामध्ये असेल मावळच्या काही लोक विधानसभांमध्ये असेल मग तिकडे सांगोल्याचा सा पट्टा असेल महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच हा पक्ष स्ट्रॉंग आहे पण काही ठिकाणी कमी काही ठिकाणी जास्त पण रायगड पट्ट्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं विशेष लक्षणीय असं प्राबल्य आहे पण सध्याच्या घडीला या सगळ्यांची जी मोठ बांधली जाणार मोठ वज्र मोठ बांधली जाणार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना त्यानंतर शेतकरी कामगार पक्ष आपण त्याला म्हणतो यांचीही मूठ बांधली जाणार ह्या मोठेमध्ये लक्षात घ्या शिवसैनिकांनो शिवसेनेचा उमेदवार शिवसेनेचे जवळपास सात आमदार जागेवर निवडून आले तुम्हाला पहिली जागा सांगतो उरणची जागा पाच हजार मतांनी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार हरला होता इथे पाच हजार मतांनी आता लक्षात घ्या शिवसेनेच्या उमेदवाराला पडले ऐंशी हजार उरण मध्ये त्यावेळेस पंच्याऐंशी हजार पडले त्या बालडीला महेश बालडीला जो भारतीय जनता पक्षाने अपक्ष उभा केला होता आता पाच हजार मतांनी जर शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हरत असतील आता तर शेका पक्ष सोबत आहे स्वतः शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सारे वंचित वगैरे सारे पक्ष सोबत असताना आता आपला पाच हजारांचा हा आकडा कुठल्या कुठे निघून जाईल पहिला आमदार उरण विधानसभा दुसरा आमदार दुसरा आमदार आहे कर्जत विधानसभेचा हे महेंद्र थोरवे वगैरे सगळं सोडून द्या आता सगळीकडे शिवसेना एक शिवसेना आणि शिवसेना शिवसेना दोन्ही शिवसेना दुसरा आमदार सांगितला मी तुम्हाला कर्जतचा तिसरा अलिबागचा चौथा महाडचा पाचवा श... श्रीवर्धन नाही पाचवा आहे दापोलीचा आणि सहावा आहे गुहागरचा या अशा प्रकारचा हा झंजाव जागेवर महाडची जागा याच्याविषयी मी तुम्हाला मागेच माझं विश्लेषण केलेलं आहे महाडमध्ये काय होणार आहे नेमकं महाडमध्ये विधानसभेचे कोण आहेत यांचे सन्माननीय अनाधिकृत प्रतोद म्हणजे भरत शेठ गोगावले या गोगावले आपण असाच पाडलाय स्नेहलताई जगताप झंझावात तिथे स्नेहलताई माणिकराव जगताप यांचा जो प्रवेश झालाय तिथेच यांच्या उरात धडकी भरली आता पुढे काय होणार कोर्ट तर लांब राहिला आमदार की पण वाचते की नाही माहिती नाही कारण महाडच्या जनतेने मनाशी निश्चय पक्का केलेला आहे ह्या गोगावलेला पुढची विधानसभा तो विधानसभेचा गुलाल लागणे नाही संपला विषय गुहागर मध्ये शिवसेनेचे भास्कर जाधव साहेब शिवसेना नेते विषय तिथेच संपतो पुढे काही विश्लेषणच करायची गरज नाही राहिला अलिबागचा प्रश्न आणि त्यानंतर राहतो प्रश्न दापोलीचा आता दापोलीमध्ये आपले बाम लावे माहिती तुम्हाला या बाम लाव्यांविषयी मी पुन्हा पुन्हा त्यांचे विषय काढणार नाही पोरगा त्यातल्या त्यात बरा होता पण पोराचं करिअर बापाने संपवलं रामदास कदम असेल योगेश कदम असेल त्यांचा दुसरा सिद्धेश कदम जे मुंबईतून त्यांचं चाललंय सगळे प्रयत्न गजाभाऊ कीर्तीकरांच्या जागेवर काय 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 सोडून द्या पण ह्या सगळ्यांची वंशावळी सकड राजकारण संपवायची जबाबदारी तुमच्या माझ्यावर आहे आता तुम्हाला सांगतो लोकसभेविषयी या लोकसभेमध्ये रायगड लोकसभेमध्ये अनंत गीते साहेब जवळपास तीन टम खासदार राहिले तीन जास्त टर्म खासदार राहिलेले आता दोन हजार एकोणीस मध्ये कुठे कुठे कुणी कुणी आपल्याला दगा दिलाय या भारतीय जनता पक्षाने कुठल्या कुठल्या ठिकाणी कारण हा अतिशय थोडक्या डिफरन्समध्ये तुम्हाला सांगतो हा डिफरन्स फक्त बत्तीस हजारांचा राहिला दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाने कुठे कुठे गद्दारी करून रायगडचा मतदारसंघ पाडला हे आता मी ह्या व्हिडिओत तरी सांगत नाही कारण वेळ पुष्कळ होईल बत्तीस हजारांची डिफरन्स राहिली सुनील तटकर यांना मतदान झालं चार लाख शहाऐंशी हजार नऊशे च आणि अनंत गीतेंना मतदान झालं चार लाख पंचावन्न हजार पाचशे च यांचा जो डिफरन्स आहे तो आहे बत्तीस हजारांचा आणि टक्क्यांमधला फरक जो आहे तो आहे जवळपास तीन टक्क्यांचा आता तिसरा नंबर जो लागतो यांच्या मतदानामध्ये म्हणजे तटकरे गीतेन त्याच्या यांच्याकडे मतदान आहे जवळपास पंचवीस एक हजारांचं त्यावेळेस पंचवीस हजारांचं सध्याचं वंचितचं मतदान देखील वाढलेलं आहे तो, चा। आहे चा। चा। चा तो फरक जवळपास तीन टक्क्यांचा येतो म्हणजे डिफरन्स वंचित इथे फुलफिल करून जाते पण त्याच्याही पलीकडे जाऊन शेका पक्ष असेल किंवा इतर स्थानिक आघाड्या असतील आणि शिवसेनेच्या बाबतीत झालेला हा हा गद्दारीचा सारा खेळ पाहिलेला आणि त्याच्याविषयी असलेला एक तरुण वर्ग असेल सर्वसामान्य वर्ग असेल हा वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे यावेळेस ज्यावेळेस गीते साहेब पुन्हा निवडणुकीला उभे राहतील त्यावेळेस हा डिफरन्स जवळपास लाखाच्या वर पार होईल लाखाच्या वर म्हणजे जो मागच्या वेळेस बत्तीस हजारांनी डिफरन्स झाला होता ना हर, हरले होते त्यावेळेस तो लाखांच्या वर जाईल आणि कोकणाने कायम शिवसेनेच्या पाठीशी असा हात ठेवलेला आहे कायम कोकण शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभा राहिले अनिल मातोरे म्हणतात मिंदेना तर नक्कीच पण भाजप सुद्धा महाराष्ट्रातून गायब होणारच एक उद्धव ठाकरेच भाजपाला पुरून उरणार आहेत सुभाष नार्वेकर म्हणतात मला वाटतं भाजप आता बिहार सारखं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील सर्वजण भाजप समोर लोटांगण घालत आहे ते फक्त उद्धव साहेब सोडून उमेश जगदाळे म्हणतात मिंदे गटाचे एकतीस नगरसेवकांना मुंबई महानगरपालिकेकडून एकशे त्रेसष्ट कोटी एकोणतीस लाख रुपये गद्दारीचे इनाम मुंबईकरांच्या पुंजीतून बबन नागिने म्हणतात बी जे पी मुक्त नक्कीच उद्धवसाहेब ठाकरे करणार मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद